आमच्या हक्कांवर गदा आणू नका, बंजारा धनगर आरक्षणाविरोधात धुळ्यात आदिवासींचा एल्गार. धुळे शहरात आदिवासी समाजाचा एल्गार पाहायला मिळाला. एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या नेतृत्वाखाली फाशीफूल परिसरातून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्यास तीव्र विरोध दर्शवत जिल्हा प्रशासनाला एक कायदेशीर निवेदन सादर करण्यात आले. आमच्या घटनात्मक हक्कांवर गदा आणू नका, अशा घोषणा देत आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 342 नुसार ST यादीत बदल करण्याचा अधिकार केवळ संसदेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांचा दाखला देत ही मागणी घटनाबाह्य ठरवली आहे. बंजारा व धनगर समाज आधीच इतर प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेत असून त्यांना ST प्रवर्गात आणल्यास मूळ आदिवासी जमातींवर अन्याय होईल. त्यामुळे शासनाने हा अन्यायकारक निर्णय घेऊ नये, अशी आक्रमक मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आमच्या न्याय हक्काला वाचा फोडण्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. आमची प्रमुख मागणी आहे, आदिवासींना दिलेले आरक्षण 47 जातीच्या व्यतिरिक्त इतर जातींना समाविष्ट करू नये. आम्ही या भारत देशाचे मूळ मालक आहोत, मूळ रहिवासी आहोत. हा भारत देश आमचा देश आहे. या भारत देशाच्या मूळ मालकाला या ठिकाणी भीक मागण्याची पाळी येत आहे. हे आता आम्ही कदापि सहन करणार नाही. आज भारत देशाला स्वतंत्र मिळून 75 वर्ष झाली. आम्हाला जे करारावर सह्या केलेल्या होत्या, दलित आदिवासींचं आरक्षण व आमच्या ज्या सवलती आम्हाला मिळायला पाहिजे होत्या, ज्या 99 वर्षाच्या करारामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार अपयश आलेला आहे. हे भारत देश आम्ही यांना करारावर चालवायला दिलेला होता. तो भारत देश आता परत वापस घेण्याची आता ताकद आमच्यामध्ये आलेली आहे. जर तुम्ही आम्हाला जर असा ठेवण्याचा प्रयत्न केला तर हे जे गणतंत्र आहे हे आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही. आदिवासी मूळ मालक आहेत, हा आदिवासींना त्यांचा देश त्यांना परत द्या, ही आमची प्रमुख मागणी राहील.